आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोली यशवंत नगरमधील फुटपाथ गटारांसाठी 1 कोटी 20 लाख मंजूर. आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयात आरपीआय पक्षाचा सिंहाचा वाटा असल्यानंच पहिला निधी मिळाला. आरपीआय पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांचे प्रतिपादन. नगरोत्थान योजनेअंतर्गत यशवंत नगरमधील गटारे आणि फुटपाथसाठी तब्बल 1 कोटी 20 लाखांचा निधी उपलब्ध झाला असून या विकास कामांचं भूमिपूजन कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती मनोहर थोरवे यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. आमदार थोरवे यांच्या विजयात आरपीआय पक्षाचा सिंहाचा वाटा असल्यानंच पहिला निधी मिळाला असल्याचे आरपीआय पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी सांगितलंय.
दिला तर या ठिकाणी मी कमीत कमी प्रमोद जेवढा मला निधी देता येईल. तुम्ही जर पाहिलात की महाराष्ट्र सरकारमध्ये निधीचा तुटवडा आहे, परंतु आमदारांनी जो आपला शब्द दिला होता तो शब्द पूर्ण केला. तुम्ही आज तालुक्यामध्ये म्हणजे मतदारसंघामध्ये बघितलात तर कुठेही निधी दिलेला नाही त्यांनी. पण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जी शिलफाट्यावर ताकद आहे त्या ताकदीचं त्यांना ती ताकद त्यांना माहिती आहे, म्हणून त्यांनी कुठलाही विचार न करता पहिला निधी आपल्या यशवंत सगळी दिला, म्हणजे 1 कोटी 20 लाख रुपये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भविष्यात आपण त्यांच्याकडे मागणी करू आणि माझा तर आता प्रोजेक्ट आहे की SRA सारखा प्रोजेक्ट या ठिकाणी राबवा. आणि यशवंतनगर नेहमी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जी कार्य करतात, आम्ही सन्माननीय आमचे नेते रामदासजी आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री यांच्या माध्यमातून या परिसरात आम्ही काम करतो आणि आमची निष्ठा ही रामदास आठवले साहेबांसोबत आहे. आमचा साहेब ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी आम्ही पूर्ण निष्ठेने काम करतो. आम्हाला वरून आदेश होते किंवा सन्माननीय रामदासजी आठवले साहेब या मतदारसंघात आमदार साहेबांच्या प्रचारासाठी आले होते आणि आम्हाला सर्व कार्यकर्त्यांनी त्यांनी ताकीद दिली होती, आपल्याला काही मिळेल नाही मिळेल पण आपण या मतदारसंघात शिवसेनेसोबत प्रामाणिक पद्धतीने काम करायचं आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यासोबत निष्ठेने काम केलं आणि तो रिझल्ट जो काय होता ते त्याच्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा देखील एक सिंहाचा वाटा आहे आमदार साहेबांना विजय करण्यासाठी आणि त्याचंच फलित म्हणून आपल्याला त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. भविष्यात देखील आपण आमदार साहेबांसोबत असू.
खोपोली नगरपालिकेच्या हद्दीतील शिळफाटा इथं 40 वर्षापूर्वी वसलेल्या यशवंत नगरामध्ये अजून मूलभूत सुविधाही पोहोचल्या नाहीत. गटारांची व्यवस्था नसल्यानं सांडपाणी रस्त्यावरून वाहत असल्याचं चित्र आजही पाहायला मिळतंय. रस्ते, वीज अशा अनेक मूलभूत सुविधांपासून यशवंत नगर आजही वंचित आहे. आरपीआयचे जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर नगरोत्थान योजनेअंतर्गत तब्बल 1 कोटी 20 लाखांचा निधी उपलब्ध झाला आहे.
विकास कामांचं भूमिपूजन कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती मनोहर थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे, माजी नगरसेवक संजय पाटील, राजेंद्र फक्के, शिवसेना उपशहर प्रमुख दिनेश थोरवे, आरपीआय शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, युवक अध्यक्ष रुपेश रुपवते, विशाल गायकवाड, जितेंद्र रावळ, आरपीआय पक्षाचे ज्येष्ठ नेते अरुण सदाफुले, सिद्धार्थ गायकवाड, गजानन महाडिक, प्रवीण महाडिक उपस्थित होते. यशवंत नगरमधील लोकांच्या मतांवरच आम्ही नगरसेवक झालो आहोत. आज प्रमोद महाडिक यशवंत नगरचा विकास करण्यासाठी काम करत आहेत, त्यामुळे यशवंत नगरमधील लोक त्यांना नगरसेवक बनवतीलच असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या भविष्यात यामुळे या भागाचं नेतृत्व करण्याची प्रमोद महाडिक यांना संधी मिळणार असल्याची चर्चा खोपोलीसह खालापुरात सुरू झाली आहे.
कारण की प्रमोदजींची मी धडपड गेले 3-4 वर्षापासून बघतोय की कधी भेटलं तरी नगरपालिका सीओकडे बसलेले आहेत, कधी अलिबागला गेलो तर त्या डीपीडीसीच्या ऑफिसच्या तिथं बसलेले असतात. मी बोलतो हा माणूस करतो तरी काय, अजून नगरसेवक नाहीये, तर एवढी जर त्या यशवंतनगरसाठी धडपड झालेली असेल तर हा माणूस नगरसेवक झाल्यानंतर कदाचित मला असं वाटतंय, हे माझी जास्त हे होईल बोलणं होईल की सर्वात जास्त निधी आणणारा नगरसेवक म्हणून प्रमोदजी महाडिक तुमचा यामध्ये रेकॉर्ड असणार आहे. कारण की मी आता ही जी लिस्ट बघितली फक्त की ह्यात एवढी खोपोली खोपोली फक्त एका लिस्टमध्ये मला वाटतं 70% खोपोलीचीच कामं आहेत कलेक्टरांच्या ह्याच्यामध्ये. त्यात 1 कोटी 20 लाखाची कामं, त्यात परत आमदार साहेबांनी तुम्हाला काहीतरी परत 2 कोटीचं कबूल केलेले आहेत देण्याचं. आणि मला वाटते माझे एक मित्र होते, त्यांनी सुद्धा एक हायमासाठी एक 50 लाखाचं तुमचं बोलणं झालं होतं यशवंतनगरसाठी. तर प्रमोदजी, मला ना खरंच आश्चर्य वाटतं की कदाचित तुमच्यामुळे आम्हाला क्लास लावायला लागतील. आम्ही 15 वर्ष इथं नगरसेवक आहोत, आम्हाला कधी निधी कसे आणायचे तेवढे माहिती नव्हते. मी आता ते वाचत होतो की प्रत्येक हे म्हणजे नगर वैशिष्ट्य आणि हे ते म्हणजे नगरसेवक झाल्यानंतर 2-3 वर्षानंतर हे सब्जेक्ट माहिती होतात की बाबा ह्यातून फंड मिळतो. तर तुम्ही नगरसेवक नसताना सुद्धा हे आता आणलेले आहेत. तर मला कदाचित आम्हाला सर्वांनाच क्लास लावायला लागतील असं दिसतं यामध्ये. आणि मी एक मला असं